चारच्या सुमारास मी मामांना विचारलं, आईबाबांना आणायला स्टेशनवर जाऊ का? अरे, तुझी आई कितीतरी वेळा वाड्यावर आलेली आहे, तिला रस्ता चांगला माहिती आहे, मामा म्हणाले. आणि खरोखरच साडेचारच्या सुमारास आईबाबांची रिक्षा दारासमोर थांबली. ते दोघं माझ्या मागोमाग वर आले तेव्हा मामा बाहेरच्या खोलीतच बसले होते. आई त्यांच्याजवळ गेली आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, हे काय रे झालं भलतंच यशवंता? आणि मग इकडे तिकडे पाहत, वहिनी कुठे रे श्री? तिने मला विचारलं. मी स्वयंपाकघराकडे हात करताच ती लगबगीनं आत गेली. मामींनाच सांत्वनाची खरी गरज होती. बाबा मामांच्या शेजारी बसले. यशवंतराव, झालं हे फारच वाईट झालं. पुढे काय स्टेप घेतलीय? मामा काही बोलायच्या मनस्थितीतच नव्हते. मी म्हणालो, उद्या संध्याकाळपर्यंत मेघनाद येतोय, तोपर्यंत थांबावं असं मामांनी ठरवले आणि ते योग्यच आहे. बाबा म्हणाले, मीही एक दोन दिवस इथे थांबणार आहे. काही मदत लागली तर आहेच मी. आल्या आल्या आईने स्वयंपाकघराचा ताबा घेतला. सर्वांकरता चहा बनवला आणि चहा होताच मामींना विश्रांतीसाठी त्यांच्या खोलीत पाठवून दिले. आईबाबांची बॅग मागच्या खोलीत नेताना मी बाबांना माझ्याबरोबर यायची खूण केली आणि खोलीत आल्यावर सकाळपासूनची सर्व हकीकत सांगितली. ही चंदी कशी होती रे? सोबर होती का जरा थिल्लर, जरा छंदी फंदी होती? बाबा, चंदी अतिशय हुशार होती, अगदी बॅलन्स्ड, मॉडेल मॉडर्न गर्ल. जरा चमत्कारिकच प्रकरण आहे नाही का? हो ना, आमची तर सर्वांचीच मती गुंग झाली आहे. ठीक आहे, येऊ दे त्या मेघनादला उद्या, मग काहीतरी हालचाल करता येईल. कपडे बदलण्यासाठी त्यांना खोलीतच सोडून मी बाहेर आलो. ती संध्याकाळ मोठ्या विषण्ण मनस्थितीतच गेली. आठला आईने सर्वांना जेवायला बोलवलं खरं, पण अगदी नाममात्र दोन घास खाण्यापलीकडे कुणी काही खाल्लं नाही. खाण्यापिण्यावर लक्ष कसं लागणार? रात्री नऊलाच सगळी निजानीज झाली.
तुम्ही सुखात लोळता आहात का काळजीने कळवळता आहात? निसर्गाला कशाचीही फिकीर नाही. काळ आपल्या गतीने पुढे सरकत असतो. काहींना तो लवकर गेल्यासारखा वाटतो, तर काहींना मिनिट मिनिट तासासारखं वाटत असतं. पण शेवटी सकाळ तर झालीच. चहा झाला, स्नानाचे कार्यक्रम झाले. वर्तमानपत्र आली होती, पण वरवरच्या हेडलाईन्स पलीकडे कुणी काही अधिक वाचलं नाही. बाबा त्यांच्या खोलीत, मी वरच्या खोलीत आणि मामा त्यांच्या खोलीत, अशी दुपार गेली. एकत्र येण्यात काही अर्थ नव्हता. सांत्वन कोण कुणाचं करणार आणि कोरड्या शब्दांनी काय साध्य होणार? इतर कोणतेही विषय संभाषणात येणं अशक्यच होतं. शेवटी साडेपाच वाजता मेघनाथची टॅक्सी दारासमोर थांबली. मी खाली गेलो. त्याने बरोबर एक सूटकेसच आणली होती. मला पाहताच तो म्हणाला, श्री? मी हो म्हणताच तो मला म्हणाला, बरं झालं निदान तू तरी इथे होतास यांच्या सोबतीला. आणि मग हलक्या आवाजात म्हणाला, how are they? मान हलवीत मी म्हणालो, मेघनाथ, दोघंही अगदी कोलॅप्स झालेत. आता तू आलायस, आता त्यांना काहीतरी धीर येईल. आम्ही वर आलो. मामा मामी बाहेरच्या खोलीत होते. बूट दाराशीच काढून ठेवून मेघनाथ आत आला. त्या दोघांना त्याने वाकून नमस्कार केला. पण इतका वेळ मामींनी स्वतःवर ठेवलेला ताबा त्या क्षणी सुटला आणि त्या एकदम रडायला लागल्या. आई, आई, प्लीज प्लीज, आता मी आहे ना, आता मी आलोय ना, आई. मामींच्या दोन्ही खांद्यांवर हात ठेवत मेघनाथ बोलत होता. काही वेळाने मामी जरा शांत झाल्या. मी मेघनाथची माझ्या आई वडिलांशी ओळख करून दिली. मी चहा आणते म्हणत आई स्वयंपाकघरात गेली. आम्ही सर्वजण तिथेच खुर्च्यांवर बसलो. सांगण्यासारखा जो काही थोडासा तपशील होता तो मेघनाथला मीच सांगितला. मामा आणि आम्ही तुझ्याच येण्याची वाट पाहत होतो. तू आलास म्हणजे मग आता काय करायचं ते ठरवू. चहा होताच मेघनाथ उठला. हे पहा, तो म्हणाला, हे फ्लाईटचे आणि टॅक्सीचे पंचवीस सव्वीस तास मी ताटकळत आहे. मी जरा स्नान करून येतो, कपडे बदलतो आणि मग आपण बोलूया, ओके? मी, बाबा आणि मामा तसेच खुर्च्यांवर बसून राहिलो. मामांचे तर शब्दच आटले होते. बाबा बोलून चालून परके, तेव्हा त्यांचा पवित्रा जरा सावधच होता. मी काही बोललो नाही. केवळ संभाषणाकरता संभाषण त्या क्षणी तरी अगदी हास्यास्पद ठरलं असतं. मेघनाथची वाट पाहत आम्ही जमेल तितक्या शांतपणे बसून होतो.
शेवटी मेघनाथ खोलीत आला. त्याने एक खुर्ची घेतली. पण तो काही बोलायच्या आधीच मी म्हणालो, मेघनाथ, मला आधी काही सांगायचंय आणि ते ऐकायला मामीही हजर हव्यात. त्यांना जरा हाक देतोस का? त्याच्या हाकेबरोबर मामी आणि आई दोघीही बाहेर आल्या. मामी, मी म्हणालो, जरा बसता का? मला काही सांगायचंय. मामींनी प्रश्नार्थक नजरेने मेघनाथकडे पाहिलं आणि मानेने खूण करताच त्या एका खुर्चीत बसल्या आणि आईही त्यांच्या शेजारी शेजारच्या खुर्चीत बसली. मामा, मामी आणि मेघनाथ, मी म्हणालो, आता मी तुम्हाला एक मोठी विलक्षण, चमत्कारिक, जवळजवळ अविश्वसनीय अशी हकीकत सांगणार आहे. मी सांगतो त्याकडे नीट लक्ष देऊन ऐका. चंदीने त्या रात्री मला बाल्कनीत दिसलेल्या माणसाबद्दल सांगितलं. तिथून सुरुवात करून शेवटी चंदी आणि तो माणूस बाल्कनीच्या शेवटास जात जात शेवटी दिसेनासे झाले येथपर्यंतचे सर्व प्रसंग मी अगदी तपशीलवार वर्णन केले. अर्थात माझ्या शब्दांवर त्यांचा विश्वास बसेल अशी भाबडी कल्पना मी मुळीच करून घेतली नव्हती. माझ्याकडे मामा मामी रागाने आणि मेघनाथ संशयाने पाहत होता. तू असं सुचवतोयस की त्या माणसाचा हात धरून चंदी भूतकाळात गेलीये? हो. श्री, ही काय थट्टेची वेळ आहे? ही काय भाकड कथा सांगण्याची वेळ आहे? मेघनाथ, ही भाकड कथा नाहीये, सत्यकथा आहे. तुला असं वाटलं अशा फालतू गोष्टींवर आमचा विश्वास बसेल? मला तर वेगळाच संशय यायला लागलाय. चंदीच्या नाहीसं होण्यामागे तुझाच काहीतरी हात नाही ना, अशी शंका यायला लागली. हे दररोज रात्री डीव्हीडीवर फिल्म पाहण्यासाठी दोघांनी एकत्र येणं. आई, बाबा, तुमचं लक्ष नव्हतं का? तुम्ही त्या चंदीला अशा स्वैर वागण्यापासून रोखलं नाहीत का? अरे, ती श्रीची मामे बहीणच नाही का? मला काय कल्पना की आमच्या विश्वासाचा हा नालायक माणूस असा गैरफायदा घेईल. श्री, आई रागाने म्हणाली, ते म्हणतायत त्यात काही तथ्य आहे? आता पोलिसांकडे जायला हवं, मेघनाथ रागाने म्हणाला. पण चंदीच्या बेपत्ता होण्याची तक्रार नोंदवण्यासाठी नाही, तर हा नालायक संधी साधू माणसावर आपला संशय आहे आणि याला चौकशीसाठी चौकीत डांबून ठेवावं असा अर्ज करण्यासाठी.
खोलीत काही वेळ शांतता होती. मग मी थंड आवाजात म्हणालो, झाले सगळ्यांचे आरोप मांडून? मी काही बोलू? मी जे काही सांगितलंय त्यावर तुमच्यासारख्या सुशिक्षितांचा सहजासहजी विश्वास बसेल अशी अपेक्षा करण्याइतका मी मूर्ख खासच नाही. माझ्या शब्दांना माझ्यापाशी भरभक्कम पुरावा आहे, म्हणूनच मी हे बोलतोय. पुरावा? कसला पुरावा? हे काय आता नवीन नाटक? मेघनाथ खेकसला. मेघनाथ, जरा ऐकून घेशील का? चंदी भूतकाळात कुठेतरी गडप झालीय, पण तिच्या स्मृती, तिचा स्वभाव हे तर काय बदलणार नाही. तिला एक गोष्ट नक्की माहिती होती. दोन हजार सातच्या एप्रिल, मे, जून, जुलै या महिन्यात मी या वाड्यावर राहायला येणार आहे आणि तिसऱ्या मजल्यावरच्या तीन खोल्या वापरणार आहे. काहीही करून माझ्यापर्यंत काहीतरी निरोप, मेसेज, खूण काहीतरी पोचवण्याची ती आटोकाट खटपट करणार, ही माझी खात्री आहे. आणि माझी तशी खात्री असणार हेही तिला माहीत होतं. तिच्या जागी मी असतो तर हेच केलं नसतं का? आणि ती अशी जागा शोधून काढणार की वर्षानुवर्ष त्या जागेला कोणाचाही हात लागणार नाही. कालचा आणि आजचा सर्व दिवस मी माझ्या वरच्या तीनही खोल्यातून हाच शोध घेत होतो. बाहेरच्या दोन खोल्या अनेक वेळा रंगवल्या गेल्या होत्या. भिंतीवरचे फोटो, तसबिरी, चित्र बदलली होती. पण ती मागची तिसरी खोली, जिथे बाथरूम आहे ती खोली, ती कोण सजवणार? घराच्या इतर भागाबरोबर पंधरा वीस वर्षांनी एखादा रंगाचा एखादा हात फिरला असेल तेवढंच. बाकी अडगळीसाठी वापरण्याची ती खोली तुम्हाला माहीतच आहे. बाथरूमच्या डाव्या हाताला भिंतीत एक तीन खाण्यांचं कपाट आहे. कपाटात फिनाईल, रॉकेल, फ्लिटचे डबे, काथ्याचे किंवा तारांचे ब्रश, साबणाच्या जुन्या केसेस, सटरफटर सामान ठेवलेलं असतं. त्या कपाटाच्या पहिल्या खाण्यात फळीच्या खालच्या बाजूस चंदीने तिचा निरोप ठेवला होता. निरोप म्हणजे एक पत्र आहे, एकोणीसशे तेरा सालचं. एकोणीसशे तेरा? मेघनाथ नवलाने म्हणाला. हो, आणि त्याला पुरावा म्हणून त्या दिवशीच्या ज्ञानप्रकाशच्या अंकातला तारीख वार असलेला भाग कापून तिने पत्रासोबत जोडलेला आहे. हे पहा ते पत्र. मी खिशातून तो लांब लिफाफा काढून मेघनाथकडे दिला. एका जाड ब्राऊन पेपरवर हा लिफाफा होता आणि ब्राऊन पेपर फळीला खळीने घट्ट चिकटवला होता. मेघनाथ, पत्र अगदी अलगद उघड. इतक्या वर्षांनी त्या कागदात आता काही जोर राहिलेला नाहीये.
एक वार माझ्याकडे पाहून मेघनादने लिफाफा उघडला आणि आतले कागद बाहेर काढले. एक पांढरा कागद होता आणि दुसरा कागद म्हणजे ज्ञानप्रकाशची कापलेली वरची पट्टी होती. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे तेरा ही तारीख अगदी स्पष्ट दिसत होती. ती बाजूला ठेवून मेघनादने चंदीच्या पत्राची घडी अलगद उघडली. मोठ्यानेच वाच, म्हणजे सर्वांना समजेल, मी म्हणालो. <clears throat> घसा साफ करून मेघनादने वाचायला सुरुवात केली. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे तेरा. प्रिय बाबा आणि आई, तुम्हा दोघांना चंदीचा सप्रेम नमस्कार आणि हा अखेरचा निरोप. हे पत्र जर तुम्ही वाचत असाल तर याचा अर्थ एकच आहे, श्रीने झालेल्या सर्व घटना तुम्हाला सांगितलेल्या असणार आणि या पत्राचा पुरावा जवळ असल्याखेरीज तो काही बोलणारच नाही. बाबा, आई, मी सांगते त्यावर विश्वास ठेवा. श्रीने सांगितलेल्या एकूण एक गोष्टी खऱ्या आहेत. हे अतिरेकी साहस करण्यापासून मला परावृत्त करण्याचा त्याने अनेकदा प्रयत्न केला. अगदी शेवटच्या क्षणीही त्याने मला सोडवण्याची खटपट केली, पण त्याला ते जमलं नाही. तो अलग झाला. समजा तोही माझ्याबरोबर असाच भूतकाळात खेचला गेला असता तर तुम्हाला आमच्या दोघांच्या वागण्याबद्दल नाही नाही ते संशय आले असते. श्री तुमच्या दृष्टीने मला फसवणारा खलनायक ठरला असता आणि तुम्ही जन्मभर त्याचा आणि त्याच्या घरच्यांचा द्वेष करीत राहिला असता आणि मी कुठे असेन, कशी असेन याचा तुमच्या जीवाला सदैव घोर लागला असता. श्री मागे राहिला एक प्रकारे बरंच झालं. काहीही करून मी हे पत्र त्याच्यापर्यंत पोहोचवणार आहे, म्हणजे तुम्हाला सत्य काय ते समजेल. आई, तुझी चंदी बहकलेली नाही, मात्र एका विलक्षण परिस्थितीत ढकलली गेली. आता आपली पुन्हा गाठ होणे नाही. पण आई, तुझी चंदी सुखरूप आहे ही मनाची खात्री बाळग. मी माझी इतर काहीही माहिती सांगणार नाही. यांचं नाव काय आहे, आडनाव काय आहे, व्यवसाय काय आहे, आमचा मुक्काम कुठे असतो, काही नाही. दांडेकर घराण्याशी आमचे काय संबंध आहेत हेही सांगणार नाही. पण त्यांच्यासारख्या प्रतिष्ठित कुटुंबात आम्हाला मानाने बोलवलं जातं, अगत्याने राहून घेतलं जातं. यावरूनच काय समजायचं ते समज. आमचा योग्य पद्धतीने विवाह झाला आहे. आधी यांच्या घरच्यांचा खूप विरोध झाला, पण यांचा स्वभाव निर्धारी आहे आणि आई, यांचा माझ्यावर खूप जीव आहे. आमच्या परस्पर संबंधांबद्दल एवढंच लिहिणार आहे, जास्त एक शब्दही नाही. इथे सुखरूप पोचले खरी, पण जमाना किती मागासलेला. कम्प्युटर तर सोडाच, टी व्ही नाही, रेडिओ नाही, वीज सुद्धा नाही. सगळीकडे कंदील, स्टँड आणि चिमण्या.
गॅस तर दूरच राहिला, स्टोव्ह सुद्धा नाही. सगळा स्वयंपाक लाकडाच्या चुलीवर आणि कोळशाच्या शेगड्यांवर. निदान आमच्या घरात नळाचं पाणी तरी येतं. काही काही घरी सगळं पाणी विहिरीवरून बादली बादलीने आणावं लागतं. टांग्याशिवाय वाहनं नाहीत. पण आसपास अशी अवघड परिस्थिती असली तरी मी दुर्मुखलेली होऊन बसणार नव्हते. विनाकारण स्वतःला आणि दुसऱ्यांना मनस्ताप कशासाठी? आई, मी हे एक आव्हान म्हणून स्वीकारले आणि त्यात मी यशस्वी होणार, माझी खात्री आहे. ही परिस्थिती जास्त दिवस राहणार नाही. मी तरी पार बदलून टाकणार आहे. आता एकोणीसशे चौदामध्ये पहिलं जागतिक महायुद्ध होणार आहे. ते एकोणीसशे अठरापर्यंत चालणार आहे. पॉलिटिक्स, इकॉनॉमिक्सचा कोर्स घेतला नाही याची आता खंत वाटते. आतापासून पार दोन हजारपर्यंत जागतिक अर्थकारणातील चढ उतार, राजकारणातील बदल मला कशाचीही नीट कल्पना नाही. फक्त एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीसचं दुसरं महायुद्ध, मग कोरिया, व्हिएतनाममधील संघर्ष, एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा ऑइल क्रायसिस अशा अगदी निवडक गोष्टी मला माहिती आहेत. पण मी मनाशी ठाम ठरवलंय, हे महायुद्ध संपलं एकोणीसशे वीस एकवीसच्या सुमारास यांच्या मागे लागून अमेरिकेत स्थलांतरित व्हायचं. विसाव्या शतकातल्या पहिल्या पन्नास वर्षातली भारतीय स्त्रीची शोकांतिका मला पूर्ण माहिती आहे. त्या अंधार कोठडीत मला अडकून पडायचं नाहीये. आणि त्यावेळी अमेरिका भारतापेक्षा सहजच पन्नास वर्षांनी पुढे होती. ती प्रगत, स्वतंत्र गुणांना योग्य न्याय देणारी समाजव्यवस्था मला आकर्षित करीत होती. माझी खात्री आहे यांचा विरोध असणार नाही. दोन हजारचं नसेना, पण निदान एकोणीसशे साठ पासष्टचं तरी आयुष्य मला जगता येईल. तुमची खात्री पटवण्यासाठी मी आणखी एक पुरावा देत आहे. इथे या वाड्यावर राहायला आलेलो असता बरेच फोटो काढले गेल्याचं मला आठवतं. निदान दोन तरी नक्कीच. एका फोटोत डाव्या हातास आम्ही दोघं मागच्या रांगेत शेजारी शेजारी उभे आहोत आणि एका फोटोत आम्ही डावीकडच्या शेवटच्या दोन खुर्च्यांवर बसलेलो आहोत. बाबांच्या कपाटात फोटोचा नवा अल्बम आहे. त्याच्या मागे खूप जाड जुन्या फोटोंचा एक अल्बम आहे. त्यात पहा. वरील दोनपैकी निदान एक तरी तिथे दिसला तरी तुमची खात्री पटेल आणि तुमची चंदी सुखरूप आहे. आई, बाबा, तुमच्या चंदीचा तुम्हाला अखेरचा नमस्कार. आता पुन्हा भेट होणं नाही. तुम्ही सुखात असा. माझ्यासाठीही सुखाची प्रार्थना करा. दादाला माझा नमस्कार सांगा. तुमची लाडकी चंदी.
पत्र वाचून झाल्यावर मेघनाद मामा मामींकडे पाहायला लागला. पण मी आधीच उठलो होतो. कपाटापाशी पोचलो होतो. मी तो मागचा जाड अल्बम आणि त्यातला फोटो जो मी आधीच पाहिला होता मामींच्या समोर धरला. मामींची नजर फोटोवर गेली. फोटोत मागच्या रांगेत चंदी आणि तो माणूस उभे होते. पहिल्या दृष्टिक्षेपातच चंदीची ओळख पटत होती. फक्त आता तिच्या अंगावर एक नऊवारी साडी होती. पोलक्याच्या बाह्या कोपरापर्यंत आल्या होत्या. केसांची घट्ट वेणी घातली होती. अगं बाई, चंदी! मामी तोंडावर हात ठेवत म्हणाल्या. मामा आणि मेघनादही त्यांच्या मागे येऊन उभे राहिले. आणि मग मी तो अल्बम हातात घेऊन दोन पानं उलटून पुढचा फोटो त्यांना दाखवला. खुर्च्यांवर ते दोघं शेजारी शेजारी बसले होते. चंदी तर ओळखू येत होतीच, पण तो माणूसही स्पष्ट दिसत होता. आणि खरं तर त्याच्याबद्दल माझं मत चांगलं होतं. अल्बम खाली ठेवत मी म्हणालो, मामी, गेले दोन दिवस तुमच्या मनाला काय यातना होत असतील याची मला पूर्ण कल्पना होती. गेले दोन दिवस मी वरच्या खोल्यांचा इंच आणि इंच तपासून पाहत होतो. शेवटी आज दुपारी मला मागच्या खोलीतल्या कपाटात फळीखाली हे पत्र मिळालं. मी तर ते वाचलंच आहे, फोटोही दुपारीच पाहिले होते. फक्त मेघनाद इथे येण्याची वाट पाहत होतो. केवळ तीन चार तासांचाच प्रश्न होता, म्हणून मग मी थांबलो. मामी, झाली ती गोष्ट चांगली नाही झाली, पण निदान तुमच्या मनाला सतावणाऱ्या भलत्या सलत्या कल्पना तरी आता दूर होतील. चंदी भेटणार नाही, पण तिच्या परीने ती सुखात आहे एवढं तरी आता तुम्हाला पटेल. मी बाबांच्या शेजारी खुर्चीत येऊन बसलो. होता तिथूनच मेघनाद माझ्याकडे जरा विलक्षण नजरेने पाहत होता. त्याच्या नजरेत नवल होतं, जरासा शर्मिंदेपणाही होता. तो सावकाश सावकाश माझ्याजवळ आला आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, श्री, मघाशी मी तुला नाही नाही ते बोललो. I am sorry. I am really very sorry. Please forgive me. मामाही एव्हाना माझ्यासमोर येऊन उभे होते. श्री, ते म्हणाले, माझीही चूक झाली रे. तुझ्यावर नाही नाही ते आरोप केले. तसं बोलायला नको होतं. वयाने मोठा असलो तरी मी तुझी माफी मागतो. मामा आणि मेघनाद, जे झालं ते झालं. मघाशी जी काही शब्दाशब्दी झाली ते विसरून जाणंच चांगलं. आणि यापुढे अशी काही आरोप प्रत्यारोपाची वेळही येणार नाही.
म्हणजे? मामांनी विचारलं. म्हणजे असं की मी उद्या आईबाबांसोबत पुण्यास परत जाणार आहे. श्री, बाबा एकदम म्हणाले. हो बाबा, मी तुमच्याबरोबर पुण्यास कायमचा परत येणार आहे. अरे पण इथली तुझी बँकेतली नोकरी? उद्या कुरिअरतर्फे बदलीसाठी अर्ज पाठवणार आहे. त्यांनी मानलं तर ठीकच, नाहीतर नोकरीला रामराम. श्री, हे बघ, मामा बोलायला लागले, पण मी हात वर करून त्यांना तेवढ्यावरच थांबवलं. मामा, गेले तीन साडेतीन महिने तुम्ही अगदी मला आपुलकीने वागवलं. आईबाबांची, घराची, कशाचीही उणीव म्हणून भासू दिली नाही. त्याबद्दल मी खरोखरच शतशः ऋणी आहे. पण माफ करा, पण मला यापुढे इथे राहणं अशक्य होणार आहे. मी माझा निर्णय घेतलाय आणि त्यात कोणताही बदल नाही व्हायचा आता. अशी एकदम डोक्यात राख घालून घ्यायला तुला झालं तरी काय? बाबा जरा रागाने म्हणाले. चांगली नोकरी आहे. बाबा, मी जरा हसत म्हणालो. अहो, एक गेली तर दुसरी मिळेल, त्यात काय एवढं? ही चंदी पहा की कुठच्या कुठे भलत्या काळात जाऊन पडलीये, पण किती जिद्दीने उभी राहिलीये. एवढा आक्रस्ताळी निर्णय आणि तुला हसायला सुचतंय? बाबा रागाने म्हणाले. श्री, मामा म्हणाले, असा एकाएकी निर्णय का घेतलास? त्याचं निदान कारण तरी आम्हाला सांगशील? सांगतो, तुमचा आग्रहच असेल तर सांगतो. हो हो सांग, आमचा आग्रह आहे. मामा, जेव्हा तुमच्या मनात मी आणि चंदी यांच्यातल्या संबंधांविषयी शंका आली, संशय आला, त्याच क्षणी मला उमगलं की शेवटी आपला तो आपला आणि परका तो परका. वास्तविक पाहता गेले तीन महिने तरी आपला अगदी निकटचा सहवास आलाय. मेघनाथ तर काय, तो मला पहिल्यांदाच पाहतोय. त्याला माझ्या स्वभावाची काय कल्पना असणार? मग माझ्या संबंधात काही माहिती नसताना त्याने माझ्यावर असे गलिच्छ आणि बेछूट आरोप करावेत, हे समजू शकतं की चंदीच्या नाहीसे होण्याने तुम्ही सर्वजण खूप अपसेट झाला होतात. पण म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही सर्व सारासार विचार विसरावात, साधे व्यावहारिक शिष्टाचार पाळू नयेत. एका क्षणात तुमचं माझ्याविषयी जर असं मत होऊ शकतं तर मग मी इथे कसा राहणार? अगदी विचारलंच म्हणून मनातले विचार बोलून दाखवले. आता याचा जसा अर्थ लावायचा तसा तुम्ही लावू शकता. तुमचं माझ्यावरचं ऋण मी मान्य केलंच आहे. मला आता मोकळ्या मनाने निरोप द्या मामा.
स्वतःशीच मान हलवीत मामा त्यांच्या खुर्चीवर येऊन बसले आणि आता मामी प्रथमच बोलल्या, श्री, हे आणि मेघनाथ काहीही म्हणत, माझ्या मनावरचा फार मोठा भार तू हलका केलायस. तशी चंदी अमेरिकेला गेली तेव्हा माझ्यापासून जवळजवळ कायमची दुरावलीच होती, कारण मी तिकडे जाणार नाही आणि वर्षाकाठी केव्हा तरी पाच सात दिवसांसाठी भेट होणार, आणि आता कायमचा वियोग झालाय. वाईट तर वाटणारच, शेवटी ती माझ्या पोटची पोर. तरीही मनाला एक समाधानही आहे, निदान तिच्या मनासारखं आयुष्य तरी तिला आता जगता येणार आहे. श्री, मी कबूल करते की मलाही सुरुवातीला तुझा जरासा संशय आला होता. तू इथे राहिला असतास तर मी ते सर्व विसरून गेले असते. तरीही तू म्हणतोस ते बरोबर नाही असं कसं म्हणणार? पुण्यास जायचंच असेल तर अवश्य जा, मी मी काही नको नाही म्हणणार. पण आमच्याबद्दल मनात कोणताही कडवटपणा मात्र राहू देऊ नकोस. मामी, मी कितीदा सांगितलंय, तुम्ही मला इथे खरोखरीच प्रेमाने आपुलकीने वागवलं. मनातली ती जाणीव कधीही जाणार नाही, मी म्हणालो. एक मोठा अवघड क्षण मागे गेला होता. दांडेकरांचा वाडा सोडण्यामागचं मी सांगितलेलं ते कारण तर होतंच, पण त्याखेरीज आणखी एक कारण होतं, पण त्याची मी कोणापाशीही वाच्यता करू शकत नव्हतो. ही वास्तू कालप्रवाहाच्या दृष्टीने कोणत्या तरी अर्थाने वेगळी होती. नदीच्या पात्रात तळाच्या काही भौगोलिक वैशिष्ट्यामुळे भोवरा निर्माण व्हावा तशी या वास्तूपाशी काळाला घडी पडली होती. पुन्हा तसंच होणार नाही कशावरून? पुन्हा एकदा खूप खूप पूर्वीचा एखादा क्षण वर्तमानातल्या क्षणाला येऊन भिडणार नाही कशावरून? कोणास ठाऊक त्या क्षणी काय दिसेल ते. कदाचित चंदीही असेल, जशी नाहीशी झाली अगदी तशीच, त्याच वेशात त्याच पवित्र्यात अवतीर्ण होईल. किंवा कदाचित खूप वयस्क झालेली, थकलेल्या अवयवांची रखडणाऱ्या पावलांवर चालणारी. तो क्षण तिच्यासाठी अभूतपूर्व होता, तो ती कधीही विसरू शकणार नव्हती. पण असा काही नैसर्गिक चमत्कार झाला तरी मला त्या क्षणी इथे असण्याची, साक्षीदार होण्याची मुळीच इच्छा नव्हती. एक अनुभव घेतला होता, तोच जन्मभर पुरणार होता. दांडेकरांचा वाडा सोडण्याचा माझा निर्णय अगदी योग्य होता.